नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
नमस्कार, मी डॉक्टर संजय पाटणे, अध्यक्ष फिजिशियन्स असोसिएशन, अर्थात जे MD doctor लोकांची संघटना आहे त्या संघटनेचा मी अध्यक्ष आहे. डॉक्टर अनंत कुलकर्णी हे सेक्रेटरी आहेत. आम्ही दरवर्षी म्हणजे आमच्या व्यस्त शेड्यूलमधून सुद्धा, आमच्या व्यस्त वेळेमधून थोडा वेळ काढून आमच्यापैकी आमचे जे बाकी हे आहेत, डॉक्टर्स आहेत, फिजिशियन्स आहेत, त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा म्हणून एक कार्यक्रम घेत असतो. आणि यावर्षीसुद्धा, यावर्षीचा कार्यक्रमाची विशेषता अशी आहे की हा सगळा संपूर्ण कार्यक्रम आमच्या संघटनेचे जे यंग मेंबर्स आहेत, तरुण मेंबर्स आहेत, नवीन मेंबर्स आहेत, यांनी याची संकल्पना केलेली आहे आणि यांनी हा कार्यक्रम पूर्ण त्याची प्रॅक्टिस, त्याची संकल्पना आणि उद्याचा परफॉर्मन्ससुद्धा हे सगळे हे लोक त्याच्यामध्ये अग्रेसर राहणार आहेत. यामध्ये स्किट आहेत, मिमिक्री आहे, एक पात्री आहे, काही ग्रुप डान्स आहे, काही सोलो डान्स आहे, काही कपल डान्स आहे आणि अर्थातच मराठी नाट्यगीतं, मराठी गाणी आहेत. तर हा थोडा आगळावेगळा कार्यक्रम करायचा प्रयत्न यांनी केलेला आहे, म्हणून त्या निमित्ताने आपण याची प्रसिद्धी व्हावी किंवा हे सगळ्यांना कळावं म्हणून तुम्हा सगळ्या लोकांना बोलवलं.
सर, कार्यक्रमाचा ठिकाण आणि वेळ काय?
हो, हा कार्यक्रम आयएमए हॉल, संभाजीनगर, म्हणजे सतीश पेट्रोल पंपाच्या मागे येथे संध्याकाळी 7 वाजता होणार आहे. आयएमए हॉल, तापडिया टेरेसजवळ. हे आमचे सेक्रेटरी आहेत डॉक्टर अनंत कुलकर्णी.
त्यानंतर 7 नंतर हा एक फिजिशियनसाठी म्हणजे MD medicine onwards जे डॉक्टर्स आहेत त्यांच्या संघटनेचा जो काही आपला कार्यक्रम आहे, कौटुंबिक सोहळा आहे, एक गेट टुगेदर, एकमेकांना ओळखणं, एकमेकांचे मैत्रीचे भाव अजून वृद्धिंगत होणं आणि एक कलागुणाला वाव, जसं सरांनी सांगितलं त्या दृष्टीने नेक्स्ट जनरेशननी, दोन जनरेशन्स त्याच्यामध्ये आहेत, म्हणजे काही लोकांचे मुलंसुद्धा आता फिजिशियन झालेत आणि ते सुद्धा ह्या संघटनेच्या माध्यमातून कार्यरत आहेत. तर एक स्ट्रेस मॅनेजमेंटच्या दृष्टीने पण हा कार्यक्रम सगळ्यांना मदतीचा ठरेल असा आमचा मानस आहे.